नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाठीमागे सांगितल्याप्रमाणे जुन्या कंपन्या ॲड होणार आहेत का, नवीन कुठल्या कंपन्या ॲड होणार आहेत, याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. गेल्या वर्षी गेल्या वेळेस आपण सांगितलं होतं की टॉप तीच्या तीन ज्या कंपन्या नवीन म्हणजे जुन्या कंपन्या आता ॲड होणार आहेत, तर त्या जुन्या कंपन्या कुठल्या कुठल्या ॲड झाल्या आहेत? जे के कंपनी, ओसवाल कंपनी आणि शक्ती कंपनी ह्या तीन कंपन्या ज्या आहेत त्या ॲड झालेल्या आहेत. तुम्हाला माझ्याकडे एक स्क्रीनशॉट आहे की काही शेतकरी बांधव म्हणतात की स्क्रीनशॉट दाखवा, तर आपण डायरेक्टली हा स्क्रीनशॉट दाखवूया की कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत ती पाहू शकता तुम्ही. जे के आहे, ओसवाल आहे आणि शक्ती कंपनी आहे. तीन कंपन्या टॉपच्या वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या आहेत जुन्या आणि ह्या नामांकित कंपन्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा ह्या कंपन्या निवडा, खूप चांगल्या आहेत. आणि इतर शेतकरी बांधवांना विचारा की ह्या कंपन्याचा रिझल्ट कसा आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या वेंडर संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे आणि तुम्हाला कुठली अडचण आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट, शासकीय योजना असतील या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मोठ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.